गणेशनगर येथे ड्रग्ज व दारूच्या व्यसनाविरुद्ध जागरूकता कार्यक्रम भव्य उत्साहात संपन्न. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत समाजातील युवक वर्ग आणि नागरिकांमध्ये वाढत चाललेल्या ड्रग्ज व दारूच्या व्यसनाविरोधात जनजागृती घडवून आणण्यासाठी माननीय न्यायाधीश जव्हार यांच्या आदेशान्वये ग्रुप ग्रामपंचायत कासटवाडीच्या गणेशनगर येथे आज सकाळी 11 वाजता जागरूकता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायत प्रशासन व स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सौ गुलाब विनायक राऊत, माजी सदस्य, महिला व बाल कल्याण समिती, जिल्हा परिषद पालघर उपस्थित होत्या. अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच कल्पेश विनायक राऊत होते. तसेच सदर कार्यक्रमास वकील वर्ग, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी उमतोल, ग्रामविकास अधिकारी किशोर सोनवणे, प्रवीण राऊत, उपसरपंच त्रिंबक रावते, ग्रामपंचायत सदस्य कुणाल सापटा, नितीन चौधरी, सौ कल्याणी राऊत तसेच ग्रामस्थ, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात वक्त्यांनी व्यसनामुळे होणारे मानसिक, सामाजिक आणि आर्थिक परिणाम यावर सविस्तर प्रकाश टाकला. दारू, गुटखा, तंबाखू, ड्रग्ज यासारख्या व्यसनांमुळे तरुण पिढीचे भविष्य धोक्यात येत असल्याचे सांगत त्यापासून दूर राहण्याचे आवाहन करण्यात आले. न्यायालयाच्या आदेशानुसार आयोजित या उपक्रमातून ग्रामस्थांना व्यसनमुक्त जीवन जगण्याचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांसाठी व युवकांसाठी माहितीपर मार्गदर्शन सत्र घेतले गेले, ज्यामध्ये कायद्याअंतर्गत व्यसनविरोधी तरतुदी तसेच व्यसनाधीन व्यक्तींना मदत करणाऱ्या शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी ग्रामस्थांनी व्यसनमुक्त गणेशनगर करण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप राजपूत यांनी केले, तर आभार प्रदर्शन ग्रामविकास अधिकारी अमोल भोये यांनी मानले. ग्रामपंचायत कासटवाडी आणि स्थानिक नागरिकांच्या संयुक्त प्रयत्नातून झालेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या जनजागृतीमुळे गावात व्यसनमुक्तीबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे.